जय शिवराय मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता झाले 6:45, शाळेला जावं लागणार आहे. शाळेत जातो आता. आषाढी एकादशीचा कार्यक्रम साजरा करतो आणि 1:30 वाजता येतो शाळेतून. आणि आज घाईघाईमध्ये तेल लावायचं पण राहून गेलं. जल्दी जल्दी मी आज लेट उठलो जरासा. केस अशी ठेवायची, एखाद्या मित्राच्या डोक्यावरती तेल घेऊन लावायचं असं, मग अशी काय नाही बोलत. मित्रांनो, मी क्लाससाठी निघालो, पण बाहेर पाऊस पडतोय. लिफ्ट यायची वाट बघतोय. मित्रांनो, बाहेर बघा कसं पाऊस पडतोय, धुमादार पाऊस. मी छत्रीच्या आत आहे मस्त. पाऊस पडतोय तर मी चाललो शाळेत, लवकर चाललोय. आता क्लासरूम आलोय आणि आता वाजलेत किती किती वाजले तर 9:15 झाले, 9:15. मी लाईट बंद करून झोपून घेतलं, कारण की मला लई थकायला झाले. मला आंघोळ करत आहे ना, जेवते ना, झोपतो. मित्रांनो, पप्पा झोपलेत, इथे मम्मी भांडी घासतीये आणि इथं आता मी झोपायला चाललोय. मित्रांनो, आता बघा किती वाजलेत, 10:15 झालेत. मी उठलोय, जेवण वगैरे झालंय माझं आता मस्त की. आता जरा बरं वाटतंय मला, जरा आराम केला तर. थोडासा झोपलो 2 मिनिट, 15-20 मिनिटासाठी. मग उठून आलो बाहेर, जेवलो जरा, परत गोळी खाल्ली, डोलो, आणि जरा राऊंड मारले. आता इथे येऊन बसलो, आता जाऊन मी झोपणार आहे, कारण की उद्या शाळेला सुट्टी आहे. तर जरा आराम करेन मी उद्या सकाळी थोडंसं लेट उठेन, आराम करेन जरा, जेणेकरून बरं वाटेल मला. ते जरा जास्तच मी नीट किंवा माझं काहीतरी चुकलं असेल व्यायाम करताना, थोडंसं एका साईडला जास्त बेंड झालं असेल, कमी झालं असेल, त्याच्यामुळे त्रास होत असेल मला. थोडा आता आराम केला तर बरं वाटेल. पाठीला जरा मसाज करून तेलाने स्वतःच्या हाताने. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जरा हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनल पण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.